ठीक आहे आत्या, मी निघतो आता.
का निघतो निघतो लावला विशाल? थांबायला पाहिजे ना रात्रभर तरी.
थांबलो तरी आका, हं? एक तास थांबलो तरी.
थांबून जा ना विशाल, तुझ्या मामाजीसोबत भेट नाही झाली. हं, थांबून जा. हो विशाल भाऊ, थांबा थांबा, परी झोपली आहे. हं, मग उठल्यावर दादा दादा करेल.
नाही नाही आका, आता थांबत वगैरे नाही.
वहिनी नाही म्हणाल्या का तुला थांबायसाठी?
नाही ना अक्का, तसं काही नाही आहे. अक्का, ते भाजी वगैरे खुली गेली का? नऊ वाजेपासून मी घरून निघालो आहे.
बापा, नऊ वाजेपासून? आता तर तुझं तीन वाजे आला ना इथं.
हो अक्का, मला काम होतं थोडा कॅफेमध्ये, लिंक वगैरे सुरू होती तर म्हटलं करून टाकतो. मग अं, कसं इकडे आला तर मग उशीर वगैरे झाला तर मग माझं काम झालं नसता.
हो का?
नाही तर आधी इकडेच येणार होतो मी दहा वाजेकडे, पण म्हटलं जाऊन बघते कॅफेमध्ये, तर मस्त लिंक वगैरे सुरू होती, मग तिथंच दोन तीन तास लागले. तर ते हरभऱ्याची भाजी वगैरे खुली करून टाका अक्का.
केली केली मी ना काढली. हं, तुळीच्या शेंगा आहेत, अजून वालाच्या शेंगा आहेत.
हो का, मला माहीत नाही का काय आहे तर.
थांबून गेला असता विशाल, मस्त रात्री काही गोडधोड बनवला असता.
झाला ना माझं जेवण वगैरे झाला तरी, जेवण केलं तरी मी.
हां, आता जो बनवला आहे तोच खाल्ला. हं, आळण पाणी. मी म्हटली आई तुम्हाला हं, भजे बनवू का म्हणून थोडासे, तर नाही म्हटलं तुम्ही, रात्री होतील म्हणाल्या. हो बापा, मला का माहीत होतं, थांबेल बापा म्हटले विशाल.
माय आता मला काम आहे, जाऊ द्या हं? आग्रह नका करू.
हो बापा, आता कामच आहे म्हणते तर जा बापा. आता पुढल्या वेळेस येशील तर मुक्कामा नाही यायचा हं?
अ, हो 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 बरं ठीक आहे अक्का, अं, पाहतो मामाजींना भेटूनच जातो, तिकडूनच चाललो मी.
हो का, ठीक आहे. मला चांगला नाही वाटून राहिला बाबा, पोरगा असाच गेला तर आळण पाणी खाऊन. आई, विशालला आवडते ना आळण, आता नाही थांबला तर काय करता तुम्ही? अहो भजे बिजे बनवायला पाहिजेच होता, म्हणत होती हे भजे बनवू का म्हणून, मीच म्हटले आता थांबेल बाबा. नाही नाही आई, त्याला भजे आवडत नाही विशालला. मस्त जेवला ना, पोटभर जेवला आळण भात, मेथीच्या आळण मस्त आवडते त्याला. हो हो ताई, जेवला वगैरे. आई ना, सातव्या महिन्याचा कार्यक्रम किती तारखेला करायचा आता? हो ना बापा, तारीख काढून नाही झाली. राधा, किती तारखेला करून? आता मी का सांगू आई, तुम्ही बघा बापा किती तारखेला करता तर. आई मी का म्हणते, आता नवीन वर्षातच गेला असता मस्त कार्यक्रम. हं? हो, आता हे दोन तीन दिवसात हा दोन हजार चोवीस संपेलही नाही का? तसं चांगला होईल, नवीन वर्षातच करू बढिया कार्यक्रम. मग दोन तीन तारखेला ठेवायचा का कार्यक्रम? आई, सुट्टीचा दिवस अ, बघून ठेवा ना. कोणता येते दिवस मग? हं? दोन तारीख तीन तारीख कोणता दिवस येते? गुरुवार शुक्रवार येते आई, पाच तारीख येते मस्त रविवार. का म्हणतात आई? हो तर ठीक आहे ना, पाच तारखेला ठेवा सातवा महिन्याचा कार्यक्रम. तुझ्या बाबांना वगैरे सांगून देते मी पाच तारीख कशी राहील म्हणून, आणि मग अ, त्याच्यानंतर फोन वगैरे करून टाकू सगळ्यांना नाही का? आई मी का म्हणते, ते फोन वगैरे करून तर होईल, पण अ, साडी आधी घ्या बापा, मग ब्लाऊज वगैरे शिवून नाही देत वेळेवर ते. हो हो बरोबर म्हणली तू, साडीच्या बघावं लागेल, उद्याच जाऊन आणावं लागते साडी वगैरे नाही का? हो ना आई, मग ब्लाऊज वगैरे शिवून झाला पाहिजे, नाही तर मग अर्जंट आहे म्हटलं तर मग किती शिलाई घेतात? हां, डब्बल घेतात शिलाई. हो हो बरोबर आहे बरोबर आहे, उद्याच पाहून टाकू मग साडी. आई मी थोडा आराम करते. हो हो राधा, जा जा आराम करतो.
हॅलो राधाताई, का करून राहिल्या? अं, काही नाही वहिनी, ह्या शेंगा खाताय. शेंगा, तुरीच्या शेंगा नाही का? उकडू नाही झाल्या का तुरीच्या शेंगा? हो, ह्या परीच्या आईनं उकडल्या. पोहोचला का वहिनी विशाल? अं, नाही नाही, याचाच आहे तो, कॅफेमध्ये काम आहे म्हणत होता ना, येईन म्हणे मग पाच सहा वाजेपर्यंत. वहिनी कॅफेचं काम तर झाला म्हणत होता. म्हणजे विशाल किती वाजे आला तिकडे? तीन एक वाजेकडे आला वहिनी विशाल. बसला थोडा वेळ, चहा पाणी वगैरे झाला, मग जेवण वगैरे केलं. जेवण झाला ना मग म्हणते आता आत्या म्हणते निघतो म्हणते. खूप आग्रह केला बाबा थांब म्हणून. माझी सासूबाई बोलल्या रा- राहून जा राहून जा म्हणून, नाही म्हणाला. मग म्हणजे तीन एक वाजे आला नाही, पहिले आपलं काम केलं ना. असं भाजी खराब गिराब तर नाही झाली? नाही वहिनी, खराब वगैरे नाही झाली भाजी. आता कापकूप करून राहिल्या वाटते, तेच भाजी आहे आता आमच्या घरी आज. करीन म्हटले मी फोन, मला काही वेळ मिळालीच नाही. हो, आज उद्या पण केले असणार ना. हो हो ताई. हां, पूजा बिजा करायलाच बारा वाजले. मग बायांना सांगितली होती यायला. आता झाली मी कुंताच्या घरून आणि म्हटलं आता लावून टाकते फोन. असं म्हणजे कुंता वहिनी पण करतात का गुरुवार? हो हो, ते पण करते. का बनवून राहिला तर मग आता आज स्पेशल काही असेल ना? हो बनवते ना, खीर बनवते, भजे बनवते, पोळी भात भाजी वरण. आणि मग बायांना नाश्त्यामध्ये का दिला वहिनी? साबुदाण्याची खीर बनवली होती प्रसाद म्हणून, आणि पोहा केली होती, पोहा दिली. हो का, चला ठीक आहे ताई, आता ठेवते मी, स्वयंपाकाला लागते. हो हो वहिनी, ठीक आहे ठीक आहे. हां ताई, तब्येत वगैरे कशी आहे? तब्येत वगैरे ठीक आहे ना वहिनी? बरं ठीक आहे मग. हां चल बापा, पाच वाजून गेले, पटापटा स्वयंपाक करते आता. कसा कसा दिवस जाते तर काही समजत नाही. गुड्डी, आता दिवाळीमध्येच तर ड्रेस घेतली ना? तर काय झालं मम्मी, आता माझा बर्थडे आहे, मला ड्रेस पाहिजे. हो म्हणूनच तर म्हणत होते दिवाळीमध्ये नको घेऊ म्हणून, वाढदिवसालाच घेशील म्हणून. नाही नाही मम्मी, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. का बापा, किती ड्रेस आहेत तुझे? मम्मी तुझ्याकडून गिफ्ट पाहिजे मला या बर्थडेला. कशाचा गिफ्ट देईन बापा मी? आपल्या बाबांनाच म्हण गिफ्ट पाहिजे म्हणून. मी कुठं कमाई बिमाई करायला जाते का? ते बघा आले तुझे बाबा.
काय झालं कुठे? हं? का काय झालं? का बोलायचं आहे?
पप्पाजी मला गिफ्ट कशाचा देता तुम्ही? हं?
गिफ्ट कशासाठी गिफ्ट पाहिजे?
बघ ना मम्मी, पप्पाजींना तर माहित पण नाही आहे. अरे मजाक करून राहिले ना. खरंच पप्पाजी माहित नाही आहे का तुम्हाला?
माहीत आहे बेटा, माहीत आहे, मजाक करत आहो. माझ्या लाडली बेटीचा बर्थडे आहे आणि मला माहीत नाही राहील का? उद्या जाऊ बढिया शॉपिंग करायला, का का घ्यायचं आहे घेऊन घेशील तू.
ये पप्पाजी मम्मी तर म्हणते ना ड्रेस नाही म्हणून. अहो मी काय म्हणते, आता दिवाळीतच झाला होता ड्रेस, आता कशाला मग लग्ना बिग्नात घ्यावा लागेल ना उन्हाळ्यामध्ये.
उन्हाळ्यामध्ये घेऊन तर घेऊन, आता वाढदिवस आहे ना पोरीचा, हं? कपडे घेऊन आहे का? आणि कोणता घेऊ दे तिला, गुड्डीला जो पाहिजे तो घेऊ दे.
अहो असे कशाला म्हणता मग, माहीत आहे ना पोरगी कशी आहे तर, मोठी जिद्दीली आहे बाबा. मग हं? हा पाहिजे ना तो पाहिजे म्हणे. काही पण मम्मी काही पण सांगते, मी कधी तेवढे जिद्द करते तर माहीत नाही. हां ठीक आहे बाबा, ठीक आहे. आता तुझे पप्पाजी म्हणतात ना, जाऊ जाऊ. हां उद्या मग ट्युशन आहे का तुझी? हो ना मम्मी आहे ना.
पण सकाळचीच आहे, आठ वाजेचीच. उद्या रविवार आहे ना.
हा कोणता उद्या पटपट कामं करशील, अकरा वाजेकडे चालले जाऊ मग.
हो ठीक आहे ना.
जेवायचं वगैरे झाला का?
हो झाला झाला, गाईला नैवेद्य पण करून झाला. आता तुमचीच वाट होती बापा, कुठं अटकता तर माहीत नाही.
अरे थंडीचे बाहेर बसतात ना शेकोटी पेटवून, तर थांबलो होतो तिथंच. आणि आई जेवली का?
नाही नाही, चुलीजवळ बसले आहेत. अं, गुड्डी जेवते ना तू पण?
काहून अशी विचारून राहिली गुड्डी जेवते का तू पण म्हणून?
अहो नाही, अभ्यास करते ना, तर मग जेवण केल्यानंतर झोप लागते म्हणते, म्हणून विचारत आहे. नाही नाही मम्मी, आता जेवण करते मी सोबत तुमच्या, मग उद्या सकाळी लवकर उठीन अभ्यास करायला. हां ठीक आहे ना, तसं कर मग.
अरे गुड्डी ताईला फोन नाही लावली होती का?
हो आला होता ना पप्पाजी, ताईचाच फोन आला होता.
मग येऊन राहिली का ताई तुझी? हा व- वाढदिवसाला येऊन राहिली तुझ्या?
हो पप्पाजी, आज पेपर आहे म्हणत होती ताई, मग प्रॅक्टिकल वगैरे कधी आहे तर बघीन म्हणत होती, तशी मग येईन म्हणत होती.
हो का?
आई या ना जेवण करायला. बाबा हे कुठे राहिले? अहो गुड्डीचे बाबा, गुड्डी या ना.
हो हो आलो आलो. कुठे गेले होते सरपंच भाऊ सकाळी सकाळी? अरे कुठं नाही, ते औषधी आणलो की नाही घेऊन, ते मक्यावर मारायची नाही का तणनाशक, तर ते मारायसाठी माणसं बघायला गेलो होतो. काहून ना झाबरू आहे ना, झाबरू इथं मारते औषधी नाही, पण नांगरणी सुरू आहे ना, ते गहू बिहू पेरणी सुरू आहे, तर त्याच्यामुळे काही झाबरूला वेळ मिळणार नाही, तर म्हटलं एखादा माणूस दुसरा पाहून घ्यावा आणि मी राहीनच सोबत. हो का, मिळाला का मग माणूस? हो मिळाला ना, मिळाला. म्हटलं आता फवारणी करून टाकावा मक्यावर. तू कधी करते तो शांताराम? आता करावं लागेल मलाही चार दिवसाच्या नंतर. तुमचा मक्का चार दिवसाच्या आधीचा लावलेला आहे, आमचा लेट लावले नंतरचा लावलेला आहे. कोणता आणलं तर मग औषधी ते तणनाशक? नाव काय बा त्याच्या, येशील पाहून घेशील का नाव आहे तर. आता चिठ्ठी माझी घरीच राहिली, खिशात नाही आहे. सांगितलं नाही हा सरपंच भाऊ, नाही तर मी पण आलो असतो सोबत, घेऊन आलो असतो औषधी. हो पण एकटा नाही गेलो होतो ना, झाबरू होता सोबत. हो तर आपली गाडी धरलो असतो ना मी. अरे सांगायला पाहिजेच होता मग. अ, शांता शांता चहा ठेव बरा. अरे नको नको शांताराम, चहा नको. अ, काहून सरपंच भाऊ? अरे नाही बापा, मारतेस का माणसाला? अरे का करते, घरी पेलो चहा, एक कट घरी चहा पिऊन झाला. आता तिकडे गेलो माणसाकडे, त्याच्या आईनं तिकडे चहा बनवून टाकला. हं? सरळ कप धरूनच आली. आता नाही नाही म्हणता आला. मी फक्त एक वेळा सकाळी चहा पितो, जास्त चहा पिला की मग जेवण नाही चालत ना.
अरे सरपंच भाऊ कधी आले?
हा, झाला ना वहिनी, पंधरा मिनिट झाला आलो तर.
अहो आवाज दिला तुम्ही?
हो चहा ठेवायसाठी आवाज दिलो होतो.
हो हो ठेवते ना.
नाही नाही वहिनी नका ठेवू, दोन कट चहा होऊन गेला सकाळपासून, असू द्या असू द्या.
नाही नाही भाऊ, आत्ता होते ना पटकन.
नाही वहिनी, तो माणूस येऊन राहिला, अं, फवारणी करायची आहे मक्यावर, तर जेवण बिवण करावं लागेल, म्हणून म्हटलं आता चहा वगैरे नाही पेत. नका ठेवू चहा, नंतर नंतर येतो ना मग, उद्या परवा येतो चहा घ्यासाठी.
कधी थर्टी फर्स्टला का?
हो हो थर्टी फर्स्टला येतो. हो हो, नाही तर मग नवीन वर्षाचा चहा.
हो हो ठीक आहे ना. ए बाबा गॅसवर दूध मांडलाय, उतू जाईल.
चल ठीक आहे, बस शांताराम, निघतो मी. का निघतो म्हणता सरपंच भाऊ? मी आवाज कशासाठी दिलो तुम्हाला? अरे हो, आवाज कशासाठी दिला तू हं? मी तर जात होतो चुपचाप. तोच तर ना, आता थर्टी फर्स्ट येऊन राहिला हं? तर मग तयारी बियारी काही थर्टी फर्स्टची पार्टीची? हो हो, करू ना, जोरदार करू, बढिया. थर्टी फर्स्टची पार्टी. वेळ आहे ना, वेळ आहे आता दोन दिवस. हम्म, आता दिसलं इकडे जाताना तर म्हटलं आवाज मारून विचारून घेतो. भेटू मग सायंकाळी भेटू हं? मग अं, करू चर्चा. ठीक आहे? हो हो, ठीक आहे ना. बढिया करू, जबरदस्त जोरदार पार्टी. हां, माहोलच बनवून टाकू थर्टी फर्स्टचा. चल येतो मग मी, भेटू मग हं? सायंकाळी चौकामध्ये भेटू सगळेजण. हो हो, ठीक आहे ठीक आहे. अरे वा, थर्टी फर्स्टची पार्टी, वा मज्जा येईल.
अहो सोनूचे बाबा गेले का सरपंच भाऊ?
हो हो, गेले गेले.
बापा लवकरच गेले ना, कशासाठी आले होते, कोणता काम होतं?
अरे ते माणूस बघायला गेले होते, फवारणी करायची आहे म्हणत होते मक्यावर. तुला इथं सांगितलं ना?
हो सांगितलं, पण आपल्या घरी कशासाठी आले होते म्हटलं.
हम्म, समोर उभा होतो मी, जात होते तर आवाज दिला तर आले.
असा का?
हा, शांता आज येऊन राहिली ना वावरामध्ये?
हो हो येते ना, तुरी बिरीच्या शेंगा आणि काल आणायला म्हटले तर नाही आणल्या तुम्ही.
अरे मला कुठं वेळ मिळते, ते पाईप बी या बांधीचा त्या बांधीत बदलावा लागते ना, तीन वेळा लाईट जाते, पाहावं लागते इकडे तिकडे. हां, तर मग मी जातो वावरामध्ये. आता तू येऊन राहिली ना, शिदोरी आणून घेशील.
ठीक आहे ना, ठीक आहे, आणीन. आई येतो आम्ही.
येतो आम्ही म्हणजे कोण कोण चालले आणि कुठे चालले?
बापा गुड्डीनं सांगितलं नाही का तुम्हाला?
नाही ना, गुड्डी तर काहीच नाही बोलली.
मा बाई गुड्डी सांगितलं नसेल म्हणले तुम्हाला. बोलली होती तिला मी आजीला सांगशील म्हणून, म्हणून मी काही सांगितले नाही. रात्री जेवण केल्यावर सांगितलं नाही का?
अहो कुंता, जेवण केल्यावर माझा डोळा असा पटकनच लागला, झोपून गेलो बाबा मी पटकन.
असं म्हणून नाही सांगितलं नसेल. आणि आज आता ते ट्युशनलाच गेली, तिकडून आली आणि आता जेवण केलं ना तयारीच करून राहिली. बरोबर आहे.
हो तर कुठे चालले तर तुम्ही? दोघेही मायले की चालले का?
तिघेही जण चाललं नाही.
रमेशही येऊन राहिला का?
हो ना आई, उद्या वाढदिवस नाही आहे का गुड्डीचा?
अरे हो, गुड्डीचा वाढदिवस आहे. हां तर कपडे घ्यायसाठी चालल्या का गुड्डीसाठी?
हो हो आई.
हां जा जा जा.
आई मला माहीत नव्हता, मला वाटलं गुड्डीनं सांगितलं नसेल म्हणून मी सांगितले नाही तुम्हाला.
हां काही नाही होत, काही नाही होत.
मम्मी चल ना. अरे गुड्डी, तू आजीला सांगितलं नाही का? अगं मम्मी, रात्री ना आजी लवकरच झोपली, मग आता मी उठली आणि ट्युशनलाच गेली. का गुड्डी तू पण ना अशा छोट्या छोट्या गोष्टी सांगते आणि सांगितली नाही आम्ही कपडे घ्यायसाठी चाललो म्हणून. आजी तुला वाईट वाटलं?
नाही बाबा नाही, कशाला वाईट वाटेल.
आजी सांग तुझ्यासाठी का आणि?
काही नाही बाबा, तुझा वाढदिवस आहे ना, तू आपल्यासाठीच घे.
खरंच आजी वाईट नाही वाटलं ना तुला?
नाही नाही बाबा, पागलच आहे पोरगी. जा जा पटकन जा आणि लवकर या.
हो आजी. चल ना मम्मी, पप्पाजी कुठे आहेत? गाडीमध्ये हवा भरायला गेले आहेत.
अरे झाला का? चला ना लवकर.
वा वा मस्त काम आहे तुमच्या. आमच्या तर किती वेळ झाला हं? झाली आहे तयारी तर, आणि उभ्या आहो आम्ही तुमची वाट बघत.
हो का, चला मग पटकन.
गाडीमध्ये हवा भरायला गेले होते की कुठे गेले होते तर काय माहीत बाबा, इतकी वेळ लागते.
हम्म, चला चला.
बाप रे बाप, किती गर्दी आहे इथं. हट बापा, इथं तर खूप गर्दी आहे मम्मी, चला दुसऱ्या दुकानामध्ये जाऊ. हो ना, एवढ्या लवकर येऊ नाही. हं, आता का बारा वाजले असतील.
अरे तर दाखवतील नाही का आपल्याला कपडे? गर्दी आहे म्हणून. माणसं का कमी आहेत का त्यांच्याकडे? मोठी दुकान आहे ना. अरे कोण आहे इकडे? ते गिराईक आले, त्यांना काय पाहिजे विचारा. डॉली.
हो जाते जाते. बोला मॅडम, काय पाहिजे तुम्हाला? साडी दाखवू, लेहंगा दाखवू, का काय पाहिजे बोला मॅडम. नाही नाही बाबा, साडी लेहंगा बिंगा काही नाही पाहिजे, मुलीसाठी कपडे पाहिजेत होते. असं असं, हां, ह्या गुडियासाठी कपडे पाहिजेत का? हां, चला मग वरती, इथं साड्या दाखवतात. हो का, हां चला मग. बघून घ्या एखादी साडी जर आवडत असेल तुम्हाला तर बघून घ्या ना. हे लटकवलेले आहेत साड्या, छान छान आल्या आहेत, नवीन नवीन माल आहे मस्त. नाही नाही ताई, आता साडी बिडी नाही घे, ते मुलीसाठी कपडे दाखवा छान छान. हो हो, आमच्या दुकानामध्ये एकापेक्षा एक व्हेरायटी आहे, जसे म्हणाल तसे कपडे आहेत. चला ना मग. हो हो चला चला. अजून काकाजींना घ्यायचे असतील ना कपडे?
नाही नाही, मला कपडे घ्यायचे नाही आहेत, मुलीसाठीच आम्ही कपडे घ्यायला आलो.
कसा पाहिजे मग ड्रेस? आता नवीन व्हेरायटीमध्ये दाखवा बाबा. आता कोणते कोणते नवीन व्हेरायटी आली आहे तुमच्या दुकानामध्ये तसे दाखवा तुम्ही. नाही पण मुलींना माहीत असते ना की असं पाहिजे तसं पाहिजे, कसं मग आम्ही भलतंच दाखवू, मग मुलींना काही पसंत येत नाही. आता साड्यांची गोष्ट आहे तर वेगळी आहे, मुलीच्या कपड्यामध्ये खूप साऱ्या व्हेरायटी येतात. वन पीस आहे, जीन्स पॅन्ट आहे, फ्रॉक आहे, लाचा आहे, टी शर्ट आहे, टॉप आहे, अशा खूप साऱ्या व्हेरायटी आहेत की नाही, म्हणून म्हटलं. हो हो दाखवा तुम्ही, किती व्हेरायटी आहेत तर आम्हाला जे आवडेल ते घेऊ आम्ही. बरं, म्हणजे तुमच्या काही डिसाईड वगैरे झालेला नाही आहे? नाही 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 असं चला मग.
तितक्या वेळची चला मग चला मग करून राहिली ही पोरगी, हं? चालत नाही काही नाही.
हे बघा इथं व्हेरायट्या लटकवलेल्या आहेत. हं, मी अजून आणते कपडे दुसरे, बघून घ्या तुम्हाला कोणती व्हेरायटी इथून आवडते तर. गुडिया बघ ग बाई, एक एक पीस सगळे प्रकारचे लटकवलेले आहेत, तुम्हाला याच्यामध्ये कलर वगैरे मिळून जातील. अजून मी वन पीस वगैरे आणते. हो हो ठीक आहे ना. अरे दादा ते वन पीस वगैरे काढ बरं तिथून, तो काल माल आलेला आहे तो काढ दे बरं. बघ ना गुड्डी, हं कसा घ्यायचा आहे तर. मम्मी पप्पाजी कुठे आहेत? बापा तुझे पप्पा कुठे लटकले ते? खालीच राहिले का का बाबा हे तर आपल्या मागे मागे तर येत होते ना. तू बघ ना, बघ येतील इथून, बघ कोणते कोणते आवडतात आणि ते आणतो म्हणते ना काहीतरी, का वन पीस का काहीतरी म्हटली ना तिने. मम्मी आता वन पीस कशाला घेऊ, ते लग्न बिग्नामध्ये घेतात, आता सिम्पल घेते म्हटली. हं? मस्त टॉप आणि जीन्स. हो तर बघ ना, तुला जो आवडते तो बघ. अहो गुड्डीचे बाबा तिकडे का करून राहिले, इकडे आहोत आम्ही, इकडे या.
हो हो आलो आलो.
कुठे लटकले होते तुम्ही आतापर्यंत? हं? आम्ही आला बाबा सर सर वरती, आम्हाला वाटलं तुम्ही येऊन राहिले मागे मागे आमच्या.
अरे मागे मागेच येत होतो, ते तिथं छान कुर्ता पैजामा वगैरे दिसले, ते बघत बसलो मी.
वा मस्त काम आहे तुमचं तर. घ्यायचं आहे का? हं, घ्यायचं असेल तर घेऊन घ्या ना.
नाही नाही, घेत वगैरे नाही, फक्त बघत होतो.
नाही नाही घेऊनच घ्या, का बघायचं, हं, घेऊनच घ्या.
नाही आता नाही घेत, मग घेईन उन्हाळ्यामध्ये घेईन, लग्नाच्या सीझनमध्ये.
अहो आवडला असेल तर घेऊन घ्या, मग मिळत नाही. हं?
हां, बघू बघू नंतर. अं, झालं का पसंत आला का? कोणता ड्रेस पसंत केला?
नाही बापा, आता कुठं बघत आहोत आम्ही. बघू लागा ना तुम्ही, तर इकडे तिकडेच जाता.
हो हो हो, बघू लागतो.
गुड्डी, तर मग राहू दे ना ते वन पीस, तुला जे पाहिजे ते दाखवा म्हणा त्यांना. बोलव ना तर मम्मी, त्यांना बोलव इकडे. ओ मॅडम, मॅडम, इकडे या इकडे. हो हो, आणत आहे ना, आणत आहे, आणत आहे. थांबा थांबा, एक मिनिट थांबा, आणत आहे. नाही नाही, ते वन पीस असू द्या, तुम्ही इकडे या. अ, बरं बरं. काय मॅडम, आता काढतच होतो, बस दोन मिनिट लागले असते. कसं खूप सारा माल असते ना, तर साईज वगैरे बघावं लागते, त्याच्यामुळे थोडा उशीर लागत होता. नाही नाही, तसं काही नाही, ते वन पीस नाही पाहिजेत आम्हाला. हो का? मग मग कसं पाहिजे, कसा ड्रेस पाहिजे सांगा मग. सांग ना गुड्डी, बिनधास्त बोल मस्त. हं, कोणता ड्रेस पाहिजे बोल. टॉप पाहिजे आणि जीन्स पाहिजे, नाहीतर मग टी शर्ट. असं असं, बरं बरं, ठीक आहे, तसं दाखवते मग. इथून आवडले का काही? इथं पण छान छान टॉप जीन्स लटकवलेले आहेत. नाही नाही, इथले नाही आवडले. बरं बरं, दुसरे दाखवते मी. हं? अं, थोडे हेवी आहेत, चालेल ना? का म्हटलं बाई, का म्हटलं? अं, थोडे महाग येतील म्हटलं, चालेल ना?
अजी ताई, दाखवा ना आधी. हं? महाग आहेत, असे आहेत, तसे आहेत म्हणून राहिले. दाखवा, पसंत आले की घेऊ आम्ही. चालते चालते, महागही चालते, दाखवा तुम्ही आधी.
अं, तसं नाही काकाजी, अं, गिराईकांना राहते हजार रुपयाचा घ्यायचा आणि मग आम्ही दोन हजारचा दाखवतो. हं, फालतूमध्ये तीन वेळा काढा ठेवा म्हणून म्हटलं.
नाही नाही, आम्हाला चालते, फक्त मुलीला आवडले पाहिजे.
बरं ठीक आहे, मग दाखवते, मस्त छान छान दाखवते मुलीसाठी.